आंबेगाव तालुक्यातील शिंगवे येथील गोरडे माळा येथे गजानन बबन गोर्डे व तुळसाबाई गजानन गोर्डे हे जण वृद्ध दाम्पत्य राहत असून त्यांच्या राहत्या घरी पहाटे दोन ते अडीचच्या सुमारास अज्ञात तीन चोरट्यांनी दरवाज्याच्या वरील बाजूने प्रवेश करून आतील कडी काढून घरामध्ये प्रवेश केला नंतर काही पिशव्या उचकपाचक करून दुसऱ्या रूममध्ये प्रवेश करून कपाट उघडत असल्याचा आवाज आजींनी आला तर आजींनी बाबांना आवाज दिल्यानंतर बाबाही जागे झाले परंतु आजी उठून समोर पाहिले असता बाबांच्या उशाशी तसेच पायथ्याशी दोघे जण पाहायला मिळाले तसेच एक जण आतील रूममधून बाहेर आल्यानंतर आजीच्या गळ्यातील सोन्याची माळ तोडून घेऊन सर्व चोरटे घराबाहेर पळून जाऊन एका दरवाज्याची कडी बाहेरील बाजूस दोरीने बांधून ठेवली तर दुसरा दरवाजा मोकळा ठेवून पळून गेले चोरटे गेल्यानंतर आजोबांनी आजूबाजूच्या लोकांना आवाज दिला लोक जमा झाले नंतर आजोबांनी चोरी झाल्याची माहिती दिली जमलेल्या नागरिकांनी चोरी झाल्याचे पारगाव पोलीस ठाण्यात कळवले पारगाव पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली आहे पुढील तपास पोलीस अधिकारी लोकरे करत आहेत आज शिंगवे या ठिकाणी बोर्डेमाळा वस्तीवरती गजानन बबन बोर्डे यांच्या घरावरती रात्री चोरट्यांनी हल्ला दरोडा घालण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये घराचा दरवाजा खोलून आतमध्ये दोन वयोवृद्ध बाबा आणि आजी असताना घरातील कपाट काढले त्याच्यातील काय पैसे दोन चार हजार रुपये असतील ते घेतले आणि आईच्या गळ्यातील जवळजवळ एक तोळ असं सोन्याचा डोळा त्या ठिकाणी त्यांनी वडून हिसकावून नेला आज या परिसरामध्ये सगळीकडंच यामुळं भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे आणि हे असताना मी सगळ्या ग्रामस्थांना विनंती करतो ज्या मळ्यात ज्या गावात दोन दाम्पत्य वयोवृद्ध राहत असतील कृपया त्यांनी पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा आणि त्यांनी देखील सतर्क राहावं आपण शेतात जात असताना आपल्या घराला कडी लावून जाऊ नये कारण ते कडी उघडून ते फायदा घेऊन चोरीचा नागरिकांनी सतर्क राहणं गरजेचं आहे त्याचप्रमाणे तरुण वर्गाने देखील संध्याकाळी रात्री थोडीशी गस्त घातली तर आपापल्या वस्तीतील संरक्षण आपण करू शकू कारण पोलीस हा प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळी उपलब्ध होऊ शकत नाही सगळ्या तरुणांना विनंती करतो आपलं गाव आपला मळा आपलं घर सुरक्षित राहण्यासाठी आपणही प्रयत्न करावा अशी या निमित्ताने मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो आणि वयोवृद्ध जे ज्येष्ठ नागरिक असतील त्यांनी विशेष करून सतर्क राहून आपल्या जवळ सोनं नाणं किंवा जास्त पैसे असं ठेवू नये जेणेकरून कोणत्या प्रकारचा हल्ला होणार नाही याची दक्षता आपण घ्यावी ही नम्रतेची विनंती करतो तुमचा फ्लॅट घर बंगला व्यापारी गाडे दुकान जागा शेतजमीन प्लॉट्स विकायचे आहेत का विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज आमची वैशिष्ट्ये जलद व्यवहार तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत मालक व मा ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस आणि सत्याहत्तर झिरो नऊ बहात्तर एकवीस अडतीस